किशोरजी दराडे साहेब यांचा मी सर्व संघटनांच्या वतीने शब्दसुमनाने स्वागत करतो व शिक्षकांच्या व्यथा ज्या संघटनांकडे आलेल्या आहेत त्या मांडायला सुरुवात करतो. सन्माननीय साहेब, टप्पा अनुदानाचा संघर्ष तुम्हाला नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही. या
अनिल अनिल आमची तुला रिक्वेस्ट आहे, फक्त जो विषय आहे ना त्या मुद्द्यावर.
हो.
टप्पा अनुदानाचा हे सभागृहातला प्रश्न आहे, तो पर्सनल मला सांग.
नाही नाही मी त्याच मुद्द्यावर येतो साहेब.
आता जे आता ज्या विषय पाहिजे तेवढ्याच विषयावर बोल, परत सेकंड टाइम दुसरा विषय आला त्यावेळेस बोल.
यस, शंभर टक्के साहेब. आपण हे जे काही शासनाकडून तुम्ही आम्हाला मिळवून दिलंय त्यासाठी शेकडो प्रकारचे आंदोलन करायचे, मंत्रालयाचा पाठपुरावा करायचा, त्याच्यानंतर कुठेतरी सभागृहामध्ये शासनाला शिक्षकांच्या न्याय मागण्यांचा विचार करून अनुदानाचा टप्पा मंजूर करून घ्यायचा आणि टप्पा मंजूर झाल्यानंतर शिक्षकाचं वेतन जर वेळेवर होत नसेल तर त्या शिक्षकाने कुठल्या प्रकारे ज्ञानदानाचं कार्य करायचं. खरं तर महाराष्ट्रामध्ये एकमेव शिक्षण विभाग असा आहे की त्याचं वेतन हे वेळेवर होत नाही साहेब. मी अनेकदा हरीश भाऊंकडे, तुमच्याकडे शिक्षकांच्या वेतनासंदर्भात मधल्या काळात सन्माननीय शर्मा साहेब असताना फोन केले साहेब. आमची एकच विनंती आहे, आम्हाला काही पोटभर पगार नाहीये, आम्हाला जो मिळतोय पगार तो तुटपुंजा आहे साहेब. आणि ज्यांचा कोणाचाही असेल त्यांचे ई एम I हप्ते, घरात आजारपण, दुखणं, मुलांचं उच्च शिक्षण, बऱ्याच बारा भानगडी आहेत. त्याच्यामुळे आपल्याला शिक्षण क्षेत्रात जर ज्ञानदान कार्य चांगलं करायचं असेल तर ते ज्ञानार्जनाचं काम करणाऱ्या शिक्षकांना वेळेवर वेतन देण्यात आलं पाहिजे. दुसरा विषय की या ठिकाणी काय होतंय साहेब की ही जी प्रक्रिया आहे सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला अनुदानावर आलेली पदं आणि त्यानंतर ज्या ज्या तुकड्यांचं मूल्यांकन झालं, त्रुट्या पूर्तता झाल्या, त्यानंतर पुन्हा पदं वाढली, त्याच्याने हे अनुमानाच्या शेपटीसारखं शेपूट वाढतंय आणि जिल्ह्याला येणारा जो निधी आहे, ज्या ज्या वेळेस आम्ही वेतन पथक कार्यालयात विचारणा करतो त्यांचं मोघम उत्तर असतंय की निधी कमी पडतोय. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, टप्पा अनुदानावर वीस टक्केचं वेतन घेणारे शिक्षक किती, टप्पा अनुदानाचे चाळीस टक्केचं वेतन घेणारे शिक्षक किती आणि टप्पा अनुदानाचं साठ टक्के वेतन घेणारे शिक्षक किती, आणि यासाठी आपल्या वेतन पथक कार्यालयाला शिक्षकांचं वेतन करण्यासाठी नेमका किती कोटी रुपये महिन्याचा खर्च असतो त्याचं विवरण या ठिकाणी आपल्या समक्ष द्यावं ही नम्र विनंती.
एक मिनिट सर, आधी रिमूव्ह करा.
संख्येचं प्रमाण फार मोठं आहे शाळेचं. जर तुम्ही एक सामाजिक लेवलला मीटिंग घेतली आणि आपसा आपसातले जर वाद मिटवले तर आमच्या अधिकाऱ्यांना त्रास होणार नाही आणि लोकांना त्रास होणार नाही. म्हणजे तुम्ही समाजातले नेते नाही करायला पाहिजे नाही. पण तुम्ही एकदा जा तिथं स्वतः, तिथं स्वतः जा तुम्ही आणि त्यांना जर समजून सांगा तर होईल नक्की प्रयत्न केला.
सालार साहेब, प्रयत्न नुसते, भाऊ काय भाऊ काय म्हणताय, प्रयत्न नुसते नाही, मनापासून आणि एकत्र बसवा जरा.
हो
इतकं भयान प्रचंड हे वाटतंय. आणि सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त
हा, तेच आमच्या शाळेत शिक्षक आहे मॅडमचं म्हणणं आहे.
तुम्ही आता तुम्ही बोलायला लावतो म्हणून बोलतोय. यांना विचारा, नशिराबादची शाळा पक्की कोण बांधून दिली?
ते सगळं खरं आहे, पण हे मिटवा.
मी दादांकडून खासदार निधीतून साडेसात लाख रुपये दिले, तीन लाख मुंबईच्या पार्टीकडून दिले, दोन ट्रक सिमेंटचे दिले. यांच्या मॅनेजमेंटने एक चहा सुद्धा मला दिलेली नाही. या इमानेद्वारे काम करतात. या लोकांना अनेक प्रयत्न केला, गावाचे प्रत्येक लोकांना बोलतोय, पण इतका गुंतवणुकी आहे तिथे. जर महाराष्ट्रामध्ये कुठे जर सातबाराचा पॉलिटिक्स बघायचे असेल, माझ्यासोबत नशिराबादला चला. इतका प्रयत्न करून थकलो मी दादा, काय बोलता तुम्हाला.
अधिकाऱ्यांनी मीटिंग घेतली केंद्र संचालकांची आणि सगळ्या केंद्र संचालकांना सांगितलं गेलंय की तुमच्या सेंटरला कॉपी आढळली का तुमच्यावर अमुक अमुक गुन्हा दाखल होईल. मला समजत नाही की आम्ही करायचं कसं काय काम. म्हणजे जर एखाद्या पी आयच्या एपीआयच्या ज्युडिशियल मध्ये खून झाला, दरोडा झाला, काही झाला तर ते फक्त चौकशा करतील, त्यांच्यावर गुन्हे नाही. पण आमच्या केंद्रामध्ये जर आता पंचावन्न ब्लॉक आहे, हो, मग आता समजा वाल कंपाऊंड आहे, वाल कंपाऊंड वरून एखादा उडी मारून येतो, तो येतो कसं काय? तिथे पोलीस सिक्युरिटी आहे, त्यांनी ते पाहिलं पाहिजे. तो मध्ये येतो, तो आम्ही आम्ही जबाबदार आहे त्याला. उद्या उठून आम्ही म्हणजे आता मी माझं सांगतो, मी एकदम स्ट्रिक्ट करून टाकलं, उद्या मी बाहेर जाईल याची गॅरंटी आहे का मला? आम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे. एक मिनिट थांबा सर, बोलून तर घेऊ, आता बोलून तर घेऊ द्या, बोलून तर घेऊ द्या ना सर. सर एक मिनिट बोलून घेऊ द्या ना सर. राणे सर, राणे सर एक मिनिट. हा सगळ्यांचा प्रश्न आहे बरं का. आणि हे असे जर प्रकार घडायला लागले तर मग कोणी परीक्षा घेणार नाही. भाऊ भाऊ विनंती आहे. आणि हा हा जो प्रकार आहे ना अधिकाऱ्यांच्या अखत्यारीतला राहिलेला नाही. हा आमची विनंती आहे की तुम्ही विधान परिषदेला हा रिव्ह्यू करावा आणि आम्हाला सगळ्या शिक्षकांना संरक्षण मिळावं अशी विनंती या माध्यमातून करतोय साहेब.